नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज नवीन मुंबई विमानतळास दि बा पाटलांचं नाव देण्याच्या संदर्भात एक बैठक, माननीय दशरथ पाटील सर्वपक्षीय दलाची बैठक ठाणे येथील रेस्ट हाऊस येथे घेण्यात आली आणि त्या रेस्ट हाऊसमध्ये झालेल्या सभेबाबत मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. ठाणे जिल्ह्याची अस्मिता असलेली ठाणे रायगडमध्ये दि बा पाटलांचं नाव आणि त्याने बहुजन समाजासाठी, शेतकरी समाजासाठी केलेलं काम आणि त्यामुळे आगरी समाजाची अस्मिता जोपासण्याच्या हेतून ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरातील, मुंबई परिसरातील आगरी, कोळी आणि बहुजन समाज यांनी पनवेल या ठिकाणी होणारं नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि त्या विमानतळाला दिबांचं नाव देण्याच्या संदर्भात एक बैठकीचं आयोजन केलेलं होतं. साधारणपणे दिबा पाटलांचं नाव देण्याच्या दृष्टीनं 2008 साली भूमिपुत्रांनी ह्युमन राईट ऑर्गनायझेशन या संघटनेने सिडको येथे एक प्रस्ताव पाठवला आणि त्यानंतर अखिल आगरी परिषद व इतर काही सिडकोकडं दिबा पाटील यांचं नाव नवीन विमानतळाला देण्यासंदर्भात मागणी केली आणि त्यानंतर लोकांनी एक मोठं आंदोलन केलं सिडकोवर आणि त्यानंतर केंद्र सरकार या संदर्भामध्ये काहीतरी कृती केला. विमानतळाला नाव दिबा पाटलांचंच या भूमिकेतनं असलेलं आगरी समाज आणि बहुजन समाज आणि यांच्या आंदोलनाचा रेटा आणि त्यानुसार युती सरकार, जे उद्धव ठाकरे आणि भारतीय जनता पार्टीचं युती सरकार याने एक ठराव घेतला आणि दिबांचं नाव देण्याच्या संदर्भात केंद्र सरकारला तसा प्रस्ताव पाठवला. त्यानंतर उद्धव साहेब ठाकरे यांचं सरकार गडगडल्यानंतर शिवसेना शिंदे आणि भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आलं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये सदरचा ठराव, दिबा पाटलांच्या नावाचा प्रस्ताव ठराव मंजूर करून ते केंद्र सरकारच्या नागरी उड्डयन मंत्र्याकडे पाठवलेला आहे. असं असताना विमानतळ सुरू होण्यास ऑगस्टमध्ये तारीख असताना, जूनमध्ये तारीख असताना अजूनपर्यंत त्या दृष्टीनं केंद्र सरकारनं अधिसूचना काढली नाही आणि त्यामुळं नागरिकांमध्ये, लोकांमध्ये अस्वस्थता पसरली आणि उलटसुलट चर्चा या होऊ लागल्या आणि म्हणून दि बा पाटील यांचं नाव कुठल्याही परिस्थितीमध्ये पनवेलच्या विमानतळाला लावलं पाहिजे या उद्देशानं माननीय दशरथ पाटील यांनी सर्वपक्षीय सभा ही त्या ठिकाणी बोलवली होती. याआधी नवीन मुंबई या ठिकाणी एक सभा आणि त्या ठिकाणी गणेश नाईक यांच्याकडे त्यांनी निवेदन दिलं होतं आणि गणेश नाईक यांनी सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा करून सकारात्मक दृष्टीनं नाव देण्याच्या संदर्भात विचार विनिमय झाला होता. असं असताना 1 ते 1.5 महिना झाला, अजून त्यावर प्रस्ताव नाही, त्यावर कृती नाही. म्हणून माननीय दशरथ पाटील यांनी या सभा बोलवली आणि या सभेमध्ये माजी मंत्री जगन्नाथ पाटील आणि हे जातीने उपस्थित होते आणि मान्यवर मंडळी मग या ठिकाणी जी काही मंडळी उपस्थित होती, कार्यकर्ते होती, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि या ठिकाणी सकारात्मक चर्चा होऊन राज्य सरकारकडं माननीय देवेंद्र फडणवीसकडे एक बैठक आयोजित करायची आणि आमच्या मागणींचं काय आणि केंद्र सरकार पुढे काय वाटचाल करते या संदर्भामध्ये माननीय जगन्नाथराव पाटील यांनी ती जबाबदारी घेतलेली आहे. जगन्नाथ पाटील आणि उपाध्यक्ष तांडे हे माननीय देवेंद्र फडणवीस यांची सभेची, यांच्या एक बैठकीची एक आयोजना करतील आणि त्या बैठकीमध्ये आपापले प्रश्न मांडतील आणि हा प्रश्न तसाच लावतील आणि हा प्रश्न जर त्या बैठकीमध्ये धसास लागला नाही तर पुढील निर्णय घेण्याच्या संदर्भामध्ये साधक बाधक चर्चा त्या बैठकीमध्ये झाली. सदर बैठकीमध्ये अनेक प्रकारची प्रश्न उपस्थित झाले. त्यामध्ये पुनर्वसनाचा प्रश्न आला की स्थानिक लोकांना या ठिकाणी 80% नोकऱ्या द्यायच्या आहेत. जी गावं साधारण 10 गावं, 18 गावं त्या परिसरातील जी काही गावांची जागा घेतलेली आहे, जमिनी घेतलेल्या आहेत, पण त्यांचा पुनर्वसन अजून काही झालेलं नाही आणि त्या लोकांना नोकऱ्या देण्याच्या संदर्भात देखील सिडकोनं अर्ज घेतले. परंतु त्या ठिकाणी असलेले कार्यकर्ते जे त्या पट्ट्यातले आहेत, सिडकोनं 8,000च्या अधिक लोकांचे अर्ज घेतले, पण त्यानंतर कुणालाही अजूनपर्यंत नोकऱ्या त्या ठिकाणी दिल्या नाही. तसंच तांत्रिक टेक्निकल जे काही जॉब आहे त्या जॉब या ठिकाणी तांत्रिक डिप्लोमा डिग्र्या असून देखील स्थानिक भूमिपुत्रांना की ज्यांच्या जागा सिडकोने ॲक्वायर केल्या आहेत, की ज्यांच्या जागा विमानतळामध्ये ॲक्वायर केल्या आहेत, असे 8 गावची लोक किंवा त्या परिसरातील 18 गावची लोक यांना समाविष्ट करत असताना सदर ठिकाणी जे पनवेलचे विमानतळ प्राधिकरण जे आहे अडाणीचं, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही टेक्निकल दृष्टिकोनातनं अनुभवी लोकांना घेणार, म्हणजे ज्यांना 4 ते 5 वर्ष अनुभव आहे त्यांना घेणार. म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी लोकांना डावलतायत का, हा प्रश्न तिथल्या युवकांनी व्यक्त केलेला आहे. मग अडाणी पोस्ट चालवताना अडाणीला अनुभव होता का, हा प्रश्न देखील तेथील त्या बैठकीमध्ये उपस्थित करण्यात आलेला आहे. आणि हे अन्याय होऊ नये, तांत्रिक कर्मचारी किंवा तेथील 80% भूमिपुत्रांना आणि त्यानंतर लगतच्या गावांना जिल्ह्यामधील लोकांनाच नोकऱ्या घेण्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे बैठक आणि देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित प्राधिकरणाला जास्तीत जास्त लोकांवर अन्याय होणार नाही याबद्दल दखल घेण्याची देखील चर्चात्मक विषय समोर आला. तशातच घरत नावाची जी व्यक्ती आहे 8 गावाची संघर्ष समितीचे, त्यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी पक्षीय भेदाभेद केला जातो, भारतीय जनता पार्टीच्याच लोकांची नावं पुढे केली जातात किंवा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे येतील त्यांनाच त्या ठिकाणी स्थान दिलं जाईल, त्यामुळे इतर पक्षाची लोक नाराज झालेली आहेत. आणि त्या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी भूमिपुत्रांनाच ज्यांची 10 गावं, ज्यांचे गावे, ज्यांनी जागा जमीन या विमानतळाला दिलेली आहे किंवा सिडकोला दिलेली आहे, अशा लोकांनाच त्या ठिकाणी नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत आणि तो अन्याय होणार नाही, पक्षीय भेदाभेद होणार नाही, असं देखील या ठिकाणी चर्चा झालेली आहे. यामध्ये माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांनी जबाबदारी घेतलेली आहे की आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेऊ आणि त्याच्यातनं काही हे प्रश्न उपस्थित होतील आणि नामांतराचा प्रश्न हा निकाली निघेल. जर या संदर्भात नामांतराचा प्रश्न जर निकाली लागला नाही, जर दिबा पाटलांचं नाव विमानतळ सुरू होण्याच्या आधी लागलं नाही किंवा आता आगामी जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिकेच्या निवडणुकीच्या आधी आचारसंहिता लागण्याच्या आधी ती नाव देणं गरजेचं आहे, ते दिलं नाही तर येथील समाज, आगरी समाजाची अस्मिता दुखावी आणि त्याचा फटका संबंधितांना स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या नंतर मतदानाच्या रूपाने बसू शकतो. आणि तो झटका भारतीय जनता पार्टीला बसणार का, तो शिंदेच्या पक्षाला बसणार का, हाही देखील प्रश्न आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता भारत सरकार तथा महाराष्ट्र सरकार आगरी अस्मिता जोपासण्यासाठी, बहुजन समाजाची अस्मिता जोपासण्यासाठी दि बा पाटलांचं नाव तात्काळ या संदर्भामध्ये देईल अशी अपेक्षा आहे. आणि जर नाव दिलं नाही तर पुढे काय हा प्रश्न ज्या वेळेला येईल तेव्हा कार्यकर्त्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करून या ठिकाणी आमची जागा जमिनी घेतली जातात, आम्हाला भूमिहीन केलं जातं आणि आमची अस्मिता असलेले दि बा पाटलांचं नाव या ठिकाणी दिलं जात नाही, तर या संदर्भात उग्र स्वरूपाचं आंदोलन देखील करण्याची या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आपल्या गोष्टी व्यक्त केलेल्या आहेत. या संदर्भात शासन सकारात्मक भूमिका घेईल. जगन्नाथ पाटील यांनी त्या बैठकीमध्ये जो काही प्रस्ताव मांडला आणि त्या प्रस्तावामध्ये माननीय पाटील जे आहेत त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि जगन्नाथ पाटील साहेब मुख्यमंत्र्यांची भेट ठरवतील आणि त्यानंतर सकारात्मक निर्णय होईल आणि बोलणीनं, चर्चेनेच हा प्रश्न सुटेल असं एकंदर चित्र आहे. बघूया या संदर्भात काय पुढे निर्णय होतो. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.